बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ई रिक्षा चालकाचा आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांनी घेतले ताब्यात. बुलढाणा शहरातील मयुरी कंपनीच्या ई रिक्षामध्ये बसवण्यात आलेल्या बॅटरी दर्जाहीन असल्याचा आरोप करत एका ई रिक्षा चालकाने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज तीन जून रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास आत्मदहनाच्या प्रयत्नात असलेल्या व्यक्तीला पोलिसांनी वेळेवर धाव घेऊन ताब्यात घेतले. बुलढाणा तालुक्यातील सुंदरखेड येथील प्रदीप गोरे यांनी बुलढाणा येथे मयुरी कंपनीचा ई रिक्षा खरेदी केला होता. त्याची बॅटरी खराब झाल्याने त्यांनी सदर विक्रेत्याशी संपर्क केला, परंतु वॉरंटी असून देखील संबंधित विक्रेत्याकडून बॅटरी बदलून दिली जात नाही. तसेच कंपनीसह अधिकृत विक्रेत विक्रेत्याकडून टाळाटाळ केली जात आहे. या त्रासाला कंटाळून काही दिवसापूर्वी ई रिक्षा चालकांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून न्याय मिळण्याची मागणी निवेदनाद्वारे केली होती. मात्र अजूनही त्यांना बॅटरी बदलून मिळत नसल्याने आज गुरुवारी प्रदीप गोरे या रिक्षा चालकाने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. अशात तो आत्मदहनाच्या प्रयत्नात असताना प्रदीप गोरे याला बुलढाणा शहर पोलिसांनी ताब्यात घेत पोलीस ठाण्यात नेले असून त्याच्याकडे असलेली पेट्रोलची बॉटल देखील पोलिसांनी जप्त केली.